रेरा प्रकरणातील 65 बेकायदा इमारतींवर कारवाईचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. ही कारवाई लवकरात लवकर सुरू केली जाणार असल्याची माहिती केडीएमसी अधिकारी योगेश गोडसे यांनी दिली आहे. याबाबत बोलताना त्यांनी सांगितलं की याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी याचिका दाखल केली आहे. 65 बेकायदा इमारती आहेत, त्या इमारती अनधिकृत घोषित केल्या आहेत. येत्या 3 महिन्यामध्ये या इमारती पाडण्यात याव्यात असे आदेश न्यायालयानं दिले आहेत. महापालिकेच्या वतीनं या सर्व रहिवाशांना न्यायालयाचे आदेश आहेत की ते सगळ्यांना बंधनकारक आहेत. कायदेशीर बाजू मांडण्याकरिता न्यायालयामध्ये दाद मागू शकतात. 19 नोव्हेंबर रोजी न्यायालयानं दिलेले आदेश महापालिकेच्या यंत्रणेला बंधनकारक आहेत. ही कारवाई आम्हाला अप्रिय असली तरी देखील ती करण्यासाठी आम्ही बंधनकारक आहोत.
आदेश दिले त्या संदर्भात की आता आता कारवाई कुठेपर्यंत आली?
आपल्याकडे जी याचिका दाखल केलेली आहे 49/2021 संदीप पाटील यांनी, त्या याचिकेच्या दरम्यान सुनावणी करत असताना 19 नोव्हेंबर रोजी कोर्टानं जे आदेश दिलेले आहे त्या आदेशामध्ये पॅराग्राफ नंबर 6मध्ये त्यांनी स्पेसिफिकली म्हणलेलं आहे की <clears throat> ज्या 65 इमारती आहेत आणि ज्या 65 इमारतीला due process of law follow करून अनधिकृत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे, अशा इमारतींवर येत्या 3 महिन्याच्या आत आपण कारवाई करा, अशा प्रकारचे आदेश पालिकेला तसेच पोलीस प्रशासनालाही असं दिलेलं आहे की या इमारती ताबडतोब व्हॅकेट करण्यासाठी देखील पुरेशी यंत्रणा, पोलीस यंत्रणा वगैरे अवेलेबल करून द्या, अशा प्रकारचे आदेश पोलिसांनी दिलेले आहेत. महानगरपालिकेच्या वतीने आम्ही या सर्व रहिवाशांना नम्र विनंती करतो की कोर्टाचे जे आदेश आहेत ते सर्वांनाच बंधनकारक आहेत आणि आपल्याला आपली बाजू मांडण्यासाठी, कायदेशीर बाजू मांडण्यासाठी आपण ऑनरेबल उच्च न्यायालयात जाऊ शकता किंवा त्यांच्याकडे आपल्याला काही रिलीफ मिळत असेल तर आपण तो मागूही शकता. ती दाद मागण्याची सगळ्यांना मुभा आहे. परंतु 19 तारखेला जे आदेश दिलेले आहेत माननीय कोर्टाने, त्याचं पालन करणं हे महानगरपालिकेला बंधनकारक आहे आणि आमच्या सगळ्याच यंत्रणेला ते बंधनकारक आहे. त्यामुळं त्या माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला या सर्व लोकांनी सहकार्य करावं आणि योग्य त्या प्लॅटफॉर्मवर आपली बाजू आपण मांडावी. परंतु ही कारवाई जरी आम्हाला अप्रिय असली तरीसुद्धा ती करणं आवश्यक आहे. त्यासाठी <clears throat> आम्ही आता नियोजन करत आहोत. आम्ही प्रत्येक सोसायटीला आमच्या वार्ड ऑफिसरने भेट देऊन विनंती केलेली आहे की बा अशा प्रकारचे आदेश आहेत तर या आदेशानुसार आपण लवकरात लवकर इमारत खाली करावी, जेणेकरून त्यामध्ये कुठलेही वादविवाद न होता माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे योग्यरित्या पालन आम्हाला करता येईल.